नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज हिरवी मिरचीचे बाजारभाव पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, बेळगाव रोजच्या रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली ते एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त सत्तर रुपये प्रति किलोपर्यंत होते. जन्नूर नारायणगावमध्ये एकशे पंच्याण्णव क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर दहा रुपयापासून पंच्याऐंशी रुपये प्रति किलोपर्यंत होते. मच्छरमध्ये एकसष्ट क्विंटलची आवक होती, कमीत कमी पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त पंच्याहत्तर रुपये प्रति किलोपर्यंत होते. भुसावळमध्ये तेरा क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर पंचेचाळीस होता तर जास्तीत जास्त त्रेपन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. सातारा बाजार समितीमध्ये चाळीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी पन्नास जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत भेटलेले आहेत. राहता बाजार समितीमध्ये बारा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पन्नास जास्तीत जास्त सत्तर रुपये प्रति किलोपर्यंत होते. धाराशिव बाजार समितीमध्ये पस्तीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी तीस जास्तीत जास्त सत्तर रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुण्यामध्ये सुद्धा हिरवी मिरचीचे बाजारभाव वाढलेले आहेत. तिथे सहाशे त्रेचाळीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी तीस रुपये जास्तीत जास्त पासष्ट रुपये होते. कालच्या तुलनेत पन्नास रुपये क कालच्या नाही परवाच्या दोन चार दिवसाखाली पन्नास रुपये भाव होता, तिथे पासष्ट रुपये झालेला आहे. पुणे मोशीमध्ये एकशे एकतीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चाळीस जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलो. जन्नूर लातूरमध्ये पंधराशे शहाण्णव क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त शहाऐंशी रुपये प्रति किलोपर्यंत होते. रामटेक बाजार समितीमध्ये दहा क्विंटलची आवक झाली, कमीत कमी पन्नास जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. रोजच्या रोज असेच हिरवी मिरचीचे चढउतार पाहण्यासाठी पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.